थंबनेलवरून तुम्हाला समजलंच आहे की आज स्पेशली किचन क्लिनिंगचा व्हिडिओ असणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, good morning, welcome back to channel. मी jayashri पुन्हा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच आहे की आज स्पेशली किचन क्लिनिंगचा व्हिडिओ असणार आहे. आणि हे किचन मी तब्बल एक महिन्यानंतर क्लीन करणार आहे बरं का. रोजचे क्लिनिंग तर असतेच, पण हे एक मंथनंतर, एक महिन्यानंतर मी करत आहे. आणि माझं थोडंसं बिझी शेड्यूल असल्यामुळे स्पेशली किचनकडे जास्तीचं लक्ष देता आले नाही आहे आणि त्याचा परिणाम तुम्ही पाहू शकता. याच रिजनमुळे आज किचन क्लीन करायचं मनावर घेतलेलं आहे एकदाचं. सर्व सामान मी खाली घेतलेले आहे, भांडे वगैरे, मसाल्याचे भांडे, इडलीचे पात्र, ते सर्व खाली किचन वाट्यावरचा जो टॉप आहे तो पूर्ण रिकामा केला आणि त्यानंतर सुरू केला आहे क्लिनिंगसाठी. आणि आपण सर्व स्त्रियांचा हा पसंतीचा आणि जवळचा असा हा विषय आहे किचन आणि स्वयंपाकघर. कितीही बिझी शेड्यूल असलं तर थोडंसं आपलं दुर्लक्ष होतंच. Most of the ladies relate करत असाल, तरीही आपण तेवढ्यात वेळात वेळ काढून का होईना आपण किचन क्लिनिंगकडे लक्ष देत असतो. कारण की घरामध्ये कॉक्रोचेस होतील, परत बारीक सारीक किडे होतात, ते टाळण्यासाठी किचन क्लिनिंगकडे लक्ष देतच असतो. या बाबतीत तर मी खूप लकी आहे. जेव्हापासून मी गेट आउट लावले ना, तर अगदी एकसुद्धा कॉक्रोच मला दिसला नाही आहे. फक्त एकदाच मला कॉक्रोच दिसला. त्यानंतर म्हटलं आता किचन क्लीन करायचंच आहे, ते मनावरच घेतलं आहे आणि क्लीन केल्यानंतर गेट आउट पुन्हा लावून देणार आहे. आणि ह्या स्टाईल खूप घासाव्या लागल्या आहेत, कारण की ऑलरेडी ह्या इतक्या पांढऱ्या आहेत ना, त्यावर थोडा पण डाग सहन होत नाही आहे. त्यासाठी म्हटलं आता चांगलं घासून घेते आहे. पूर्ण जी टाईलमधली जी गॅप आहे त्यामध्ये ते सर्व तेलकटपणा, पिवळटपणा झालेला तो मला घासावा लागलेला. त्यानंतर मी इहिकालासुद्धा लक्ष देत होते की ती बाहेर खेळत होती, मग तिला आवाज देत होते मधून मधून, इहिका इहू असं करून तिचाही आवाज मी कानावर घेत होते की ती खाली रोडवर कुठे जाऊ नये म्हणून. तर ते करता करता इकडे तुम्ही पाहू शकता मी कशी पूर्ण घासून घेते. माझं रोजचं पुसणं तर असतंच, व किचन टॉप क्लीन करते आणि जिथपर्यंत हात जातो तिथपर्यंत मी ते क्लीन करत असते. पण एकदम वरती आणि ह्या बाजूला जो बेसिंगचा एरिया आहे तिकडे मी एवढं क्लीन करत नाही. तर तिकडेसुद्धा जो तेलकटपणा आहे, धुरकटपणा आहे तो तिथे साचला जातो. आणि आठ दिवसातून मी ते करत असते, पण ह्या महिन्यामध्ये मला तर खरंच टाईम भेटला नव्हता. आणि सांगायचं झालं तर खरंच बिझी होते मी खूप, त्यामुळे म्हटलं आता चला आहे माझ्याकडे थोडासा वेळ, तर त्यात मी हे करून घेते. पुन्हा एकदा मला वेळ भेटणार नाही आहे, त्यासाठी वेळात वेळ काढून मी हे करायला घेतलं आणि हिकाला म्हटलं तू आता इथे खेळ आणि माझं मी काम करून घेते. घरातील सर्व कामं केल्यानंतरच किचन क्लीन करायला घेतले, कारण की मला माहीत आहे याला पूर्ण दिवस जाणार होता, कारण की तेवढं मला क्लीन करायचं होतं. हे किचन दिसायला छोटं वाटतं, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः ते काम करायला लागता ना त्यावेळेस समजतं अरे हे किचन जरी छोटं आहे पण याच्यातलं काम किती मोठं आहे, क्लिनिंग करणं किती अवघड आहे. सोपं नसतं. जिथे स्टाईल असतात, जिथे किचन टॉप असतो तिथे हे सर्व घासून पुसून व्यवस्थित करावं लागत असतं. दिसायला एकदम पॉश दिसतं, छोटंसं दिसतं आणि किती वेळ लागत असतं करायला, तसं नाही. एक कोणा ना कोणा त्याला साफ करावा लागत असतो, नाहीतर मग पुढच्या परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागतं. किचनमधील सर्वात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे गॅस शेगडी. ही अशी एक वस्तू आहे की त्याशिवाय किचनला शोभा नाही. याच शेगडीवर आपण किती वेळा स्वयंपाक करत असतो, पदार्थ गरम करत असतो आणि याच वस्तूकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर त्याची अवस्था कशी होते हे तुम्हाला माहीतच आहे. पण माझं नेहमी स्वयंपाक केल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी मी गॅस व्यवस्थित क्लीन करून ठेवत असते आणि तुम्ही पाहू शकता शेगडी एकदम क्लीन असते. तरीही मी घासणीने घासते, कारण की त्याच्यावर डाग राहू नये. आपण कितीही पाण्याने वॉश केलं, कितीही कपड्याने स्वच्छ केलं तरीही तो थोडासा तेलकटपणा असतोच. तुम्ही बघा एकदम मेणासारखा थोडासा थर साचलेला असतो, आपल्याला दिसत नाही आहे. साईडनीसुद्धा चारी बाजूनी तुम्ही पाहू शकता की त्याच्यावर थोडे थोडे डाग असतातच आणि हात लावल्यानंतर ते तेलकटपणा जाणवतोच. मग त्यासाठी थोडं घासणीनेसुद्धा घासावं लागतंच आणि हे करणं खूप गरजेचं आहे. आपण एकदम बारीक बारीक कोण्यांमध्ये जात नाही आहे, कोपऱ्यांमध्ये पाहत नाही आहे आणि त्याकडे दुर्लक्ष करतो. वरवर आपण छान क्लीन करत असतो, जाळी वगैरे बटनाजवळ वगैरे ठीक आहे, पण साईडनी पण आपण क्लीन करायचं विसरून जातो. मग त्यामुळं काय होतं की ते आणखीनच थराव थर साचतं आणि ते तेलकटपणा वाढत असतो. ते करू नये म्हणूनच आपल्याला हे घासणीने थोडंसं घासावं लागणार आहे. आणि इकडं आपली ही का माझ्यावर गप्पा मारता मारता मला खाऊ दे, हे दे, ते दे चालूच होतं. तिला तेही देत होते, तिच्यावर गप्पा मारत होते आणि तिला पण वाटत होते की मी पण कॅमेरामध्ये यायला हवं, व्हिडिओमध्ये यायला हवं, त्यामुळे तीसुद्धा उत्सुक होतीच. पण नाही म्हटलं, माझं हे होऊ दे, मग तुला नंतर घेते. दररोज शेगडी पुसायला आणि घासायला पाच मिनटंही लागत नाही आहे, पण रोजच्या रोज जर तुम्ही केलं तर ते दोन मिनटातसुद्धा होतं. पण आपण काय करतो की चला अरे आज नाही कंटाळा आला, आज नाही, मी फक्त पुसूनच काढणार, तसं करायचं नाही खरं. तसं जर करत राहिलं तर आणखीनच शेगडी खराब होते आणि त्याचा परिणाम दिसून येतो. मी सांगेल की स्पेशली लेडीजच्या बाबतीत सांगेल की क्लिनिंग हा एकमेव उपाय आहे लेडीजसाठी. मेडिसिनचं काम करतं, खरंच मेडिसिनचं काम करतं. तुम्ही स्वतः विचार करा की तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा की तुमच्या मनामध्ये किती प्रश्न चालू असतात, किती विचार चालू असतात. शांत बसा, कामात असा, कुठेही असा, विचार डोक्यात घोळत राहतच असतात. त्यामुळे काय होतं की आप आपली जी मेंटली हेल्थ आहे ना, ते थोडी थोडी डाऊन होते. मग त्यासाठी इम्प्रूव्ह करायचं असेल ना तर क्लिनिंग बेस्ट ऑप्शन आहे, बेस्ट मेडिसिन आहे लेडीजसाठी. तुम्ही क्लीन कोणत्याही बाबतीत क्लिनिंग करा, होम क्लिनिंग असू दे, किचन क्लिनिंग असू दे, रूम क्लिनिंग असू दे, कोणतेही क्लिनिंग करा. छोटे मोठे क्लिनिंग दिवसातून करत राहिले तर तुम्ही मेंटली हेल्दी राहाल आणि त्याचबरोबर तुमचा जो स्ट्रेस आहे तो रेड्यूस व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह राहतात, मग त्यामुळे तुमची ती ॲक्टिव्हिटी इम्प्रूव्ह होण्यास मदत होते. खरं सांगायचं झालं तर. तर पंधरा दिवस झाले मी शेगडीला आतून घासलं नव्हतं किंवा त्याला पुसलं नव्हतं, तर तुम्ही पाहिलंच की त्याला कसे डॉट डॉट आले आहेत तेलकटपणाचे. तर ते मी आता इथं चांगलं घासणीने घासून घेते, जेणेकरून काय होतं की वरतून जरी साफ दिसतं, क्लीन दिसतं, पण आतल्या बाजूने जी घाणसा असते, तेलकटपणा असा असतोय, त्यामुळे कॉक्रोचेस आतमध्ये जाऊन बसतात. आणि तुम्ही ऑब्झर्व केलंच असणार आहे लेडीजनी किचनमध्ये कुठे कॉक्रोचेस बसले जातात. त्यासाठी प्रत्येक कोणा ना कोणा हा साफ असणं खूप गरजेचं आहे. तर मी चांगलं तारेच्या घासणीने ते घासून काढते.
फायनली आपलं किचन क्लीन झालेलं आहे आणि हे सर्व झाल्यानंतर कोरडा कपडा घेतला आणि पुन्हा एकदा सर्व स्टाईलवरून किचन कट्ट्यावरून कपडा फिरवला, जेणेकरून पाण्याचे डाग त्यावर पडू नये यासाठी. खरं सांगायचं झालं तर भांडी घासणं हा खूप मोठा टास्क आहे. एवढं किचन क्लीन केल्यानंतर, स्टाईल वगैरे घासल्यानंतर भांडी घासायचा खूप कंटाळा येतो. तुम्हीसुद्धा रिलेट करत असाल. तरीही आपल्याला भांडी घासावंच लागणार आहे, कारण की किचन भांड्यांशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे ते छानपैकी क्लीन करून परत आपण जिथल्या तिथे वस्तू ठेवून द्यायच्या आहेत.
किचनमधील माझे सर्व कामे झालेले आहेत असं तेव्हाच म्हणू शकतो जेव्हा बेसिंग किंवा सिंक क्लीन झालेलं असेल. आजच्या दिवसाची सुरुवात कामाने सुरुवात झाली आणि शेवटही कामाने झाली आहे. तर ह्या मुलीची आई आणि ही मुलगी मेहंदी काढण्यासाठी माझ्याकडे आले आहेत. लग्नासाठी त्यांना जायचं होतं, त्यामुळे मला नकार देता आला नाही आणि मेहंदी काढून दिली.